जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी येत आहे. शिंदे गटात राजकीय स्फोट. एकनाथ शिंदेंच्या गटातील सर्वात मोठा असलेला नेता अखेर फुटण्याच्या तयारीत, भाजपाने टाकलाय डाव. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंपाची चाहूल लागलेली आहे. शिंदे गटातील हा ज्येष्ठ नेता स्वतःच्या महत्त्वाकांक्षापोटी शिंदेंना आता गद्दारीच्या दरीत ढकलून भाजपासोबत जाऊन उपमुख्यमंत्रीपद घेण्याच्या तयारीत. नेमकं काय झालंय सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करणार आहोत. भाजपाने जे उद्धव ठाकरे यांच्यासोबत केलं तेच आता एकनाथ शिंदे यांच्यासोबत करणार. उद्धव ठाकरेंचे जवळचे असलेले त्यावेळचे नेते असलेले एकनाथ शिंदे यांना फोडून दोन शिवसेनेचे गट केले. आता एकनाथ शिंदेंना ज्यावेळी पक्ष आणि चिन्ह दिलं आणि अधिकृतरित्या शिवसेना त्यांना दिली, आता शिंदे गटातच वाद लावण्याचं काम भाजपाने फूस लावून केलं आहे. आणि या फूस लावण्याला शिंदे गटातील शिंदेनंतरचा सर्वात मोठा नेता असलेला आता त्यात जाणार आणि उपमुख्यमंत्री पदासाठी शिंदेंकडून पुन्हा एकदा शिंदेंचे आमदार फोडून भाजपासोबत सत्तेत सामील होणार का, याकडे लक्ष लागलेलं आहे. दोन हजार चोवीसला विधानसभा निवडणुका झाल्या. एकनाथ शिंदेंना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पद पाहिजे होतं. त्यानंतर ते ज्यावेळी देवेंद्र फडणवीस यांचं नाव समोर येत होतं, भाजपाचे जास्त आमदार असल्याने भाजपाचाच मुख्यमंत्री होणार हे सर्वश्रुत होतं. परंतु शिंदेंना तरीही मुख्यमंत्री पद पाहिजे होतं, कारण त्यांचं म्हणणं होतं की शिंदेंच्या कामाच्या जोरावर ही सत्ता मिळालेली आहे. परंतु भाजपा स्वतःचे जास्त आमदार असताना शिंदेंना मुख्यमंत्रीपद देणार नाही हे सर्वांनाच माहीत होतं. तरीसुद्धा शिंदेंनी हट्ट धरून अमित शहा यांच्यावर नाराज होऊन स्वतः मुख्यमंत्रीपद पाहिजे म्हणून रुसून त्यांच्या मूळ गावी म्हणजे दरेगावी सातारा या ठिकाणी गेले. तेव्हापासूनच भाजपा शिंदे गट यांच्या दरी निर्माण दरी निर्माण झाली होती. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेंचे अनेक निर्णय हे रद्द केले. जमिनीचे व्यवहार असोत किंवा अनेक ठिकाणी दिलेला निधी हा देवेंद्र फडणवीस यांनी स्थगित केला होता. त्यानंतर शिंदेंचं आणि देवेंद्र फडणवीस यांचं शीतयुद्ध सुरू झालं. शिंदे गटातच आता मोठी फूट पाडण्याची प्रक्रिया देवेंद्र फडणवीस आणि भाजपाने हातात घेतल्याची जोरदार चर्चा आहे. कारण जे शिंदे ठाकरेंचे झाले नाही ते भाजपाचे कसे होणार अशी दिल्लीत मोठी चर्चा रंगत असताना दिल्लीतून एक भाजपाला मोठा आदेश आलेला आहे की शतप्रतिशत भाजपा. अमित शाह यांनी सुद्धा काही दिवसापूर्वी वक्तव्य केलं होतं की भाजपाला कोणत्याही कुबड्यांची गरज नाही, कारण अजित पवार आणि शिंदे यांचे जरी आमदार असतील तरी भाजपाला आता स्वबळावर सुद्धा सत्ता स्थापन करू शकते. त्यामुळे आता शिंदेकडचे जी मंत्रिपदं आहेत किंवा अजित पवार यांच्याकडची जी मंत्रिपदं आहेत तीच भाजपाच्या नेत्यांना देण्याची भाजपाने तयारी केल्याची दिसत आहे. राज्याच्या सत्तेची समीकरणं गेल्या दोन वर्षात बदललेली दिसत आहेत. त्यामुळेच आता उदय सामंत हे या मुख्य खेळाचे सूत्रधार असल्याचं समजतं. उदय सामंत हे महत्त्वाकांक्षी आहेत आणि आर्थिकरित्या सुद्धा ते मजबूत आहेत. शिंदे गटात एकनाथ शिंदे यांच्यानंतर उदय सामंत यांच्याकडे मोठा आणि महत्त्वाचं जे मंत्रिपद आहे आणि त्यांची ताकद कोकणासहित पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा आहे. त्यामुळे जे काही भाजपाच्या सांगण्यानुसार उदय सामंत हे लवकरच शिंदे गटाचे वीस ते पंचवीस आमदार घेऊन पुन्हा एकदा गुवाहाटीला जसं जे काही शिंदे गट गेला होता त्याच प्रकारे आता भाजपाच्या सांगण्यानुसार उपमुख्यमंत्रीपदी विराजमान असलेले एकनाथ शिंदे यांचे आमदार घेऊन पुन्हा एकदा राज्यात उपमुख्यमंत्रीपदी बदल होऊ शकतो. अजित पवार हे भाजपाच्या सांगण्यानुसार महत्त्वाचे निर्णय घेतात, परंतु शिंदे हे तसे नाहीत. शिंदे हे स्वतःच्या मर्जीनुसार वागतात. त्यामुळे शिंदेंना भाजपा धक्का देण्याच्या तयारीतच दिसत आहे. त्यामुळेच राज्यातील हे पंचवीस ते पस्तीस आमदार सामंत यांच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे आणि मोठा दावा केला जात आहे. या आमदारांमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यानुसार विधानसभा ज्या निवडणुका झाल्या त्यावेळी शिंदे गटात जे दाखल झाले होते ते आमदारसुद्धा उदय सामंत यांच्यासोबत असल्याचं समजतं. त्यामुळे ज्यावेळी देवेंद्र फडणवीस सांगतील ते सगळे आमदार उदय सामंत यांच्यासोबत जातील असं दिसतं. त्यामुळे राजकारणात शांतता म्हणजे मोठ्या हालचालींची पूर्वसूचना असते असं अनेकदा पाहिलं आहे. उदय सामंतांच्या बाबतीतही नेमकं तेच सुरू असल्याचं जाणवतं. एकीकडे शिंदे गटाचे बैठका, कार्यक्रम, निर्णय प्रक्रियेत सामंत यांची उपस्थिती कमी असते, मात्र दुसरीकडे भाजपाच्या काही वरिष्ठ नेत्यांसोबत त्यांच्या खास गाठीभेटीच्या चर्चासुद्धा झालेल्या आहेत. कोकणाच्या राजकारणात उदय सामंत हे स्वतः प्रबळ केंद्र आहेत. त्यांची संघटना मजबूत आहे. कार्यकर्तेसुद्धा त्यांच्याकडे अनेक ठिकाणी आहेत. अनेक पदाधिकारी मोठे आहेत. त्यामुळे उदय सामंत हे मूळतः विकास कामांवर लक्ष देणारे आहेत. त्यांनी अनेक वेळा राष्ट्रवादीतून शिवसेनेत, शिवसेनेतून आता शिंदे गटात अशा अनेक उड्या मारल्या आहेत. त्यामुळे स्वतःच्या महत्त्वाकांक्षापोटी उदय सामंत हे शिंदेकडून भाजपाकडे सुद्धा जाऊ शकतात.
त्यामुळे आता शिंदे गटात जे काही आता दोन गट निर्माण झाल्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या गटात सुद्धा आनंद निर्माण झालेला दिसत आहे. त्यामुळे भाजपाच्या काही कोकणातील नेत्यांसोबत शिंदे गटाचे तणाव वाढत असल्याने सामंत यांच्या गटावर दबाव वाढल्याचं दिसत आहे आणि या नाराजीचं रूपांतर आता मोठ्या राजकीय बदलात होऊ शकतं अशी चर्चा रंगलेली दिसत आहे. राजकीय सूत्रांच्या म्हणण्यानुसार गेल्या दोन तीन महिन्यात अनेक आमदार उदय सामंत यांच्या संपर्कात असल्याचं स्पष्ट दिसत आहे. कारण शिंदे गटात गोंधळ आहे. भाजपाच्या सांगण्यानुसार आता शिंदे काहीच करत नाहीत. अगोदर जे मुख्यमंत्रीपदी असताना निधी मिळत होता, मात्र आता उपमुख्यमंत्री पद हे दोन आहेत आणि शिंदेंना निधी मिळण्याच्या अडचणी वाढत आहेत. त्यामुळे आता आपण पुढील निवडणुकांमध्ये निवडून येऊ की नाही अशी ज्या आमदारांना शंका आहे त्या आमदारांनी आता हालचाल केल्याचं दिसत आहे आणि भाजपासोबत जाण्यातच शहाणपण आहे असं त्यांना वाटत आहे. त्यामुळे भाजपाचा बॅकडोर प्लॅन जो आहे राज्यात पुन्हा एकदा पूर्ण सत्ता स्वतःचीच आणायची आणि शिंदे गटावर दबाव वाढून पुन्हा आता शिंदे गटाला जागच्या जागी ठेवून पुन्हा एकदा भाजपा शतप्रतिशत राज्यात करायची असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता उदय सामंत यांनी भाजपाशी हातमिळवणी करून उपमुख्यमंत्री पद हे ठेवून पुन्हा एकदा जो काही गट निर्माण होईल तो काही दिवसात एकनाथ शिंदेंचे जे काही आमदार आणि उदय सामंत यांच्यासोबतचे जे आमदार आहे ते भाजपामध्ये विलीन करून भाजपा महाराष्ट्रातील देशातील सर्वात मोठा पक्ष करून शतप्रतिशत भाजपाचाच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पद करण्याच्या तयारीत भाजपा असल्याचं समजतं. त्यामुळे आता भाजपाला हवं तसं राज्यात वाढण्यासाठी इतर कुबड्यांची गरज नाही. म्हणूनच आता उदय सामंत यांच्याद्वारे शिंदे गट फोडून शिंदे गट खिळखिळा करण्याचा भाजपाचा प्लॅन दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे यांचा जसा पक्ष फोडला तसं उदय सामंत उपमुख्यमंत्री पद हे भाजपाकडून घेतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.